नळदुर्ग येथील ऐतिहासिक किल्ल्यामध्ये सकाळी पावणे दहाच्या सुमारास बोरी नदीमध्ये फारुख नय्यर आझम काझी याचे कुटुंब बोटीमध्ये पर्यटनाचा आनंद लुटत असताना अचानक बोट पलटी झाली. त्यामध्ये एकूण नऊ प्रवासी आणि बोट चालक असे दहा व्यक्ती होते. त्यापैकी सात व्यक्ती पाण्यातून जिवंत सुखरूप बाहेर आले असले तरी तीन प्रवासी मयत झाले असून एक मुलगी पाण्यात बाहेर काढून उपचारादरम्यान दवाखान्यात मरण पावली आहे आणि दोन मुले पाण्यात बुडून मयत झाली आहेत. त्यापैकी एक मुलगी पाण्यातून साडेबाराच्या सुमारास बाहेर काढली, तसेच एक मुलगा पाण्यात आणि त्याला बाहेर काढण्याचे शोधकार्य सुरू आहे. तिघांना पाण्यातून बाहेर काढण्यात शोध पथकास यश मिळाले असून सानिया फारुख काझी वय वर्ष आठ, इजायन एहसान काझी वय वर्ष पाच राहणार नळदुर्ग, अस्लम शफी जहागीरदार वय वर्ष दहा राहणार मुंबई असे तीन मयत चिमुकलांची नावे आहेत. अस्लम शफी जहागीरदार हे नळदुर्ग येथील उन्हाळ्याच्या सुट्टीत आपल्या मामाकडे आली होती. नळदुर्ग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका चिमुकलीचा अंत झाला असल्याचा आरोप नळदुर्ग शहरातील उपस्थित नागरिकांनी केला असून नागरिकांनी प्राथमिक आरोग्य केंद्राबाहेर आक्रमक झाले होते, तर काही काळ प्राथमिक आरोग्य केंद्रात तणाव निर्माण झाला होता.